आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
हा? ज्यांनी शेरा मारला त्याची नोकरी घाला. गाव कुसात लोकांना मारलं जातंय, त्याला तुम्ही हाकलून देता इथून. हे जे असणार आहे, हात फ्रॅक्चर आहे, त्याचं सिटी स्कॅन झालेलं नाही.
नाही भाई, यांनी काय केलं, सिटी स्कॅन केला, एक्सरे केला, पण चुकीच्या पद्धतीने काढला आणि तो नॉर्मल दाखवायचा प्रयत्न केला.
ते नॉर्मल दाखवण्याचं ते मोबाईल व्हीडीआर सीडीआर चेक करा. त्यांनी त्याला संपर्क केला असेल, पैसे दिले असतील.
त्या दिवशी रात्री
तिथं माणूस सिरियस आहे, गंभीर आहे, त्याच्या डोक्यामध्ये नुसत्या मुंग्या निघतायत. त्याचा हत्याकांड झालं महाराष्ट्रात काही झालं, तुम्ही जागे होणार आहेत का? दलित असल्यामुळे त्याचा स- तात्काळ दखल घ्यायची. तो शेरा मारला त्याची चौकशी करा, शंभर टक्के तो आरोपीच्या बाजूने.
नाव काय तुमचं?
आणि यांना सगळी चांगली ट्रीटमेंट द्या, व्यवस्थित वार्डात न्या आणि सगळं व्यवस्थित ते वाचला पाहिजे. त्याच्या जीवाला जर काही झालं तर आमचं सगळं बारीक लक्ष, एवढं लक्षात घ्या.
त्यांना आता आपण त्यांनी
हा, डीनला मग घरी पाठवून जेवायला.
इंजेक्शन, अँटीबायोटिक आपण आता चालू केलेले आहे. सलाईन पण चालू आहे.
सर, तीन दिवसात पेशंट ठेवले मी.
कालपासून तेच सांगायला तुम्ही.
आणि सलाईनवरती पेशंट आहे.
इकडे बघा, हे हे जे हात इथं हे होतोय ना, याला पटकन.